म्हणतो. या वरच्या तीन आणि खालच्या तीन चक्रांमधला अनाहत चक्र हा एक ब्रिज आहे. हे चक्र म्हणजे बॉडी आणि सोल याचा बॅलन्स पॉइंट आहे. एखाद्याला भेटल्यानंतर जेव्हा आपण म्हणतो ना, आमच्या वाईब्स मॅच झाल्या, तेव्हा ते हार्ट चक्र लेव्हलचं कनेक्शन असतं. किंवा एखाद्या फ्रेंडशिपमध्ये तुमच्यावर सतत टीका होतीये, पण तुम्ही ती फ्रेंडशिप तोडत नाही आहात, मनात हे आणून की ती व्यक्ती दुखावली जाईल म्हणून तुम्ही रोज स्वतःला दुखावून घेताय. त्यांना त्यांच्या बाउंड्रीज नक्कीच माहिती आहेत. नो म्हणजे राग येणं नाही, तर ती सेल्फ केअर आहे. तुमचं हृदय कधी do not disturb मोडवर गेलंय? लोक समोर आहेत पण कनेक्शन नाही, नोटिफिकेशन येत आहेत पण संवाद नाही, लाईक, स्टोरीज, रील्स सगळं आहे, पण आतून एक आवाज येतोय की खरंच माझं कुणाला काही पडलंय का? 500+ क्लोज फ्रेंड्स लिस्टवर असून सुद्धा why I am feeling so alone? आपण प्रेम देतो, केअर करतो, टाइम देतो, पण समोर असतो तो फक्त सायलेन्स. आणि मग आपण काय करतो? आपल्याला शांत ठेवण्याकरता चेहऱ्यावर एक मुखवटा लावतो, I am फाईनचा. एखादं स्टोरी टाकतो फिल्टर लावून, जिथे रिअल फिलिंग दिसतच नाही. आणि ह्याच्यात होतं असं की आपलं हृदय जातं सायलेंट मोडवर, जिथे इमोशन्स आहेत पण एक्सप्रेशनच नाही. हे हृदय तिथे हर्ट झालंय आणि आज आपण ह्याचबद्दल बोलणार आहोत. आज आपण बोलणार आहोत ह्याच हृदय चक्राबद्दल, म्हणजेच हार्ट चक्राबद्दल. नमस्कार, मी Swati Bhide, Reiki grand master, chakra healer आणि मेडिटेशन टीचर, तुमचं या चक्रा मालिकेतल्या पाचव्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण अनाहत चक्र याबद्दल बोलणार आहोत. अना म्हणजे नाही किंवा नकार आणि आहत म्हणजे घाव किंवा प्रहार. अनाहत म्हणजे अशी एक जागा जी कधीही दुखावलेली नाही, जी शुद्ध आहे, निखळ आहे, जिथे प्रेम भरलेलं आहे. हे चक्र आपल्या शरीराच्या चेस्टच्या बरोबर मध्यभागी वसलेलं आहे. हे आपल्या शरीरातलं चौथं प्राथमिक चक्र आहे. हे चक्र म्हणजे आपल्या खालची तीन चक्र, म्हणजेच आपलं मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र आणि मणिपूर चक्र, जिला आपण भौतिक चक्र किंवा फिजिकल चक्र असं म्हणतो ती, आणि वरची तीन चक्र म्हणजे थ्रोट चक्र, थर्ड I चक्र आणि क्राऊन चक्र, याला आपण आध्यात्मिक किंवा स्पिरिच्युअल चक्र असं म्हणतो. या वरच्या तीन आणि खालच्या तीन चक्रांमधला अनाहत चक्र हा एक ब्रिज आहे.
हे चक्र म्हणजे बॉडी आणि सोल याचा बॅलन्स पॉइंट आहे. अनाहत चक्र हे वायुतत्वाचं म्हणजेच एअर एलिमेंटचं बनलेलं आहे. हवा कशी कुठेही थांबत नाही, ती हलकी असते, सतत वाहणारी असते, बांधून ठेवणारी नसली तरी कनेक्ट करणारी असते. हार्ट चक्राचंही अगदी असंच आहे. याच्यामध्ये होते भावनांची देवाणघेवाण. हसणं, रडणं, प्रेम करणं, प्रेम स्वीकारणं सगळं इथेच होतं. एखाद्याला भेटल्यानंतर जेव्हा आपण म्हणतो ना, आमच्या वाईब्स मॅच झाल्या, तेव्हा ते हार्ट चक्र लेव्हलचं कनेक्शन असतं. या चक्राचा रंग आहे हिरवा, जो आपल्या निसर्गात सगळीकडे दिसतो. तुम्ही जंगलातनं चालताना, झाडाखाली बसल्यानंतर तुमचं मन काहीही न बोलता शांत होतं. हा हिरवा रंग जसा डोळ्यांना शांत करतो, तसं हे चक्र आपल्या मनाला निवांत करतं. या चक्राचं प्रतीक आहे 12 पाकळ्यांचं कमळ, जे आपल्याला प्रेम, समरसता, सहानुभूती, समज, पावित्र्य, स्पष्टता, करुणा, ऐक्य, क्षमा, दयाळूपणा, शांतता आणि परमानंद ह्या गुणांना अनुभव करून देते. अनाहत चक्राबद्दल आणखीन जास्त डिटेलमध्ये सांगण्याच्या आधी मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. त्या प्रश्नांची उत्तरं मला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. तुमच्या आयुष्यात अशी कोणी व्यक्ती आहे का ज्या व्यक्तीकरता तुम्ही सतत काही ना काहीतरी करत असता? मेसेजेस, कॉल्स, कुठेही बाहेर जायला ऑलवेज अवेलेबल, पण जेव्हा तुम्हाला त्या व्यक्तीची गरज असते तेव्हा तुमच्या मेसेजला फक्त सीन, नो रिप्लाय. एखाद्या रिलेशनशिपमध्ये तुम्ही सतत त्या व्यक्तीची समजूतच काढताय, पण ती व्यक्ती बदलायलाच तयार नाहीये. किंवा एखाद्या फ्रेंडशिपमध्ये तुमच्यावर सतत टीका होतीये, पण तुम्ही ती फ्रेंडशिप तोडत नाही आहात, मनात हे आणून की ती व्यक्ती दुखावली जाईल म्हणून तुम्ही रोज स्वतःला दुखावून घेताय. या सगळ्यामुळे हळूहळू कुठेतरी तुम्ही थकताय, भावनिक थकवा तुम्हाला जाणवतोय, इमोशनल ड्रेनेज होत आहे. आणि त्यामुळे होतंय काय की तुम्ही हसताय पण तुम्ही आतनं खूप थकलेले आहात. तुम्ही लोकांमध्ये दिसताय पण कुठेतरी एकटे आहात. ह्या सगळ्याचा अर्थ तुमचं हार्ट चक्र म्हणजेच अनाहत चक्र हळूहळू इम्बॅलन्स्ड व्हायला लागलाय, असंतुलित व्हायला लागलाय. ऑफकोर्स तुमच्या आजूबाजूला अशाही काही व्यक्ती असतील की ज्या दुसऱ्यांवर प्रेम करता करता स्वतःवरही प्रेम करतात आणि त्यांचं हे प्रेम कुठल्याही अटींशिवाय आहे. हे निस्वार्थी प्रेम करताना ते स्वतःला विसरत नाहीयेत. त्यांना त्यांच्या बाउंड्रीज नक्कीच माहिती आहेत. नो म्हणजे राग येणं नाही, तर ती सेल्फ केअर आहे.
कुठल्याही रिलेशनशिपमध्ये ते स्वतःला हरवून बसत नाहीयेत, तर या उलट त्यांनी स्वतःला स्वतःच्या गुणादोषांसकट स्वीकारलंय आणि त्यामुळे कुठल्याही व्यक्तीच्या आनंदात किंवा यशात ते जेलस होत नाहीयेत. त्याच्याशी कंपेअर करण्याऐवजी ते त्याच्या यशात आनंदाने सहभागी होऊ शकतात. अशा व्यक्ती लोकांना देतात पण रिकाम्या होत नाहीत. प्रेम करतात पण स्वतःची स्पेस ठेवून. दया केली तरी स्वतःची किंमत मात्र विसरत नाही. मनात प्रश्न उभा राहतोय ना की माझं चक्र बॅलन्स्ड आहे की इम्बॅलन्स्ड आहे? या सगळ्या व्हिडिओमध्ये जर का तुम्ही तुम्हाला कुठेतरी बघितलं असेल, तुम्ही सतत दुःखी का होताय, तुम्हाला थकवा का वाटतोय, इमोशनल ड्रेनिंग का होतंय, कधीतरी कोणावर तरी खूप जास्त प्रेम करून आपलं सर्वस्व देताय, तर कधीतरी कोणीतरी एकदम सायलेंट मोडवर जातोय आणि प्रेमावरचा विश्वासच का उडतोय, या सगळ्या प्रश्नांची उत्तर जर का तुम्हाला हवी असतील तर या व्हिडिओचा दुसरा पार्ट म्हणजे पार्ट 2 बघायला विसरू नका, कारण त्या पार्ट 2 मध्ये आपण ह्या चक्राबद्दलचं ओव्हरॅक्टिव्ह चक्र म्हणजे काय आणि अंडरॅक्टिव्ह चक्र म्हणजे काय, म्हणजेच अतिसक्रिय आणि निम्नसक्रिय चक्र म्हणजे काय, त्याची सायकोलॉजी काय आहे, या सगळ्यामुळे तुमच्या शरीरावर काय परिणाम होतो, जसं की ॲलर्जीज, बीपीज, आणि या सगळ्यावरचे उपाय काय, रेमेडीज काय, या सगळ्याबद्दल आपण पार्ट 2 मध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा भेटूया पार्ट 2 मध्ये, बघूया त्यामध्ये तरी तुमचं मन तुम्हाला विचारताय का, तुमच्याशी खरं बोलताय का, का अजूनही ते सायलेंट मोडवरच आहे. लवकरच भेटूया.